बांगलादेशमध्ये काही गोष्टी घडतात बांगलादेशमध्ये आपण वेळीच सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी आणि सत्तर देशांच्या युद्ध तिथं तरुण शिधीने उठाव केला त्यातनं काही गोष्टी घडल्यानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी होती प्रामुख्यानं बांगलादेशच्या वार पश्चिम बंगाल वगैरे ही राज्य आहे स्थिती खलं तिथं महाराष्ट्रात होती असं कधी वाचलं नव्हतं त्याच मी खोला जाऊ इच्छित नाही पण आजच्या परिस्थितीमध्ये समाजातल्या सगळ्या थरामध्ये एक वाटता आणि सामंजस्य त्याची अतिशय गरज आहे आणि जे काही गजलं काही ठिकाणी महार असतात ते राज्याच्या समाजाच्या हिताचं आहे शांततेची गरज आहे आणि ती शांतता फार करायची असेल ते समाजकारण राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी एवढंच मी आज बोलू इच्छितो शासनाचं धोरण शासनाची कारवाई गृह खात्याची जबाबदारी त्यांची कारवाई याचं भाष्य करता येईल पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्त्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबा ज्या आहेत त्याचं मी भाष्य करू इच्छित नाही असं म्हणजे बंगला प्रकारे इच घालण्याचं काही कारण नव्हते त्यामुळे जे कोणी यामध्ये सहभाग घेऊत असतील माझं आव्हान त्यांना हे आहे की आपण अन्य देशात काही झालेल्या गोष्टीच्यासाठी आपल्या देशामध्ये सर्वसामान्य लोकांचं जीवन संकट असेल असं काही करता का दोन राज्यांच्या निवडणुका जाहीर झाल्या करा चार देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लालकीहून भाषण देत असताना समान देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात समन देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून बारा तास नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक घ्याय झाली हरियाणाची झाली झारखंड आणि महाराष्ट्राची झाली नाही समन देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा व्हिडिओ झाला असे यापेक्षा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका